maharashtra चा सत्ता संघर्षाचा निकाल जेव्हा जाहीर झाला तेव्हा कोर्टाने राज्याचे तत्कालीन राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांच्या कृतीवरही कडक शब्दात ताशेरे ओढले होते. राज्यपालांचे सर्व निर्णय चुकीचे आहेत. पक्षांतर्गत वादाकडे पाहणं हे राज्यपालांचं मुळातच काम नाही. राज्यपालांनी कुठल्याही राजकीय पक्षाला सपोर्ट करणं चुकीचं आहे. आमदारांच्या जीवाला धोका असणे म्हणजे सरकार अल्पमतात आहे असा अर्थ होत नाही, असंही सुप्रीम कोर्टाने निकाल जाहीर करताना म्हटलं होतं. मित्रांनो, तुम्ही जर Marathi Darshan चॅनलवर नवीन असाल आणि चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब नक्की करा. सुप्रीम कोर्टाच्या निकाला अगोदरच कोश्यारी यांच्यावर अनेक समाज माध्यमातून टीका झाली होती. त्यांनी maharashtra च्या महापुरुषांचा वेळोवेळी अपमान केला होता. भगतसिंह कोश्यारी यांच्या राजभवनातील कारनामे आता हळूहळू बाहेर येत आहेत. कोश्यारी हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक व भाजप या पक्षात त्यांनी अनेक महत्त्वाच्या पदांवर काम केले आहे. पण घटनात्मक पदांवर बसलेल्या व्यक्तीने किमान नैतिकता पाळायला हवी व आचरण साफ ठेवायला हवे, संविधानिक पदाचा मान ठेवायला हवा याचे भान कोश्यारी यांना राखता आले नाही आणि त्यांनी राजभवन हा भाजप पक्षाचा राजकीय अड्डा बनवला होता. त्यांना मिळालेल्या पंधरा कोटी रुपयांच्या देणगीचे प्रकरण आता समोर आले आहे. माहितीच्या अधिकारात अनिल गलगली यांनी माजी राज्यपालांचा भ्रष्ट कारनामा उघड केला आहे. राज्यपाल असताना कोश्यारी यांनी उत्तराखंडमधील आपल्या एका संस्थेच्या नावावर मुंबईतील उद्योगपतीकडून कोट्यवधी रुपयांच्या देणग्या वसूल केल्या. त्यात सगळ्यात मोठे देणगीदार अंबानी असून कोश्यारी यांनी पंधरा कोटी रुपये अंबानींकडून घेतले होते. पण सामाजिक कार्याच्या नावाखाली घेतलेल्या या देणग्यांचा वापर वेगळ्याच कामांसाठी झाला हे स्पष्ट झाले आहे. या पैशातून त्यांनी आपल्या पुतण्याला एक आलिशान रिसॉर्ट बांधून दिल्याची धक्कादायक बातमी पुढे आली आहे. ना खाऊंगा ना खाने दूंगा असा narendra modiंचा नारा येथे फोल ठरला आहे.